तर मित्रांनो, आपण सातत्यानं ज्यांना घर लागलेले त्यांच्या मुलाखती घेतोय. असेच एक विजेते आपल्यासोबत आहेत आणि त्यांना सुद्धा म्हाडाच्या लॉटरीत म्हणजे त्यांचं घर लागलेलं, आपण नेमकं घर कुठे लागलं आपण विचारून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव सूर्यकांत बचाटे आणि मी अ, म्हाडाचा फॉर्म माझा मित्र अ, शिवराज शिंदे यांच्या अ, मा ह्याच्यानुसार भ भरला. त्यांनी मला खूप फोर्स केला की फॉर्म भरा आणि त्यांनी भरायला सांगितल्यामुळं त्यांच्या म्हणण्यानुसार भरला आणि मला अ, म्हणजे थर्ड तिसऱ्या अटेम्पमध्ये घर लागले.
ओके. अगोदर तुम्ही किती दिवस फॉर्म भरलेला?
याच्या अगोदर दोन वेळेस भरलेले.
अच्छा, ही तिसरी वेळ आहे.
ही तिसरी वेळ आहे.
कुठे घर लागले सर?
अ, विक्रोळी, कन्नमवार नगर.
Very good. Vikhroli Kannamwar या ठिकाणी त्यांना घर लागलेलं आहे. कसं वाटतंय घर लागल्यानंतर?
तर खूप आनंद झाला आणि दुःख पण होतं की मित्रांनी ज्याने आपल्यासाठी खूप अ, म्हणजे फॉर्म भरले, हे केले आणि त्यांना घर नाही लागलं आणि आपल्याला लागलं. मला आनंद झाला.
छान छान. मग खुशखबर सांगितले घरच्यांना?
नाही, अजून नाही सांगितले घरच्यांना, फोन करून सांगतो.
सांगा लवकर. Very good. म्हणजे एकंदरीत तुम्ही दुसऱ्या लोकांना काय सांगा ज्यांना घर लागत नाहीत किंवा जे फॉर्म भरत नाहीत, असं बोलतात की म्हाडामध्ये सेटिंग असते वगैरे वगैरे, तुम्ही काय सांगाल?
नाही, हे खूप अ, चुकीचं आहे, कारण मी आज सकाळपासून इथे अ, प- म्हाडाचे जे संगणकीय सोडत होती, मी सकाळपासून अ, सुरू व्हायच्या अगोदरपासून येऊन थांबलेलो आहे आणि प्रत्येक अ, जे अ, सोडतीचे अ, असते स्कीम, प्रत्येक घर हे अ, ह्याच्यानुसारच लागलेलं आहे, म्हणजे निकषानुसार लागले. कोणाला पण अ, वशिला आणि का म- वशिलाने आणि कशाने लागलेलं नाही.
अरे वा, व्हेरी गुड. मग अभिनंदन सर तुमचं, आर के प्रॉपर्टीज करून तुमचं खूप खूप अभिनंदन. पुढे चालून जे काही घराचे प्रोसेस तुम्ही पूर्ण करून घ्या, डॉक्युमेंट्स असेल किंवा नियोजन काय करतात पैशाचं वगैरे, काय होम लोन वगैरे, काय पुढची प्रोसेस?
हां, ते आता चालू आहे, आता होईल, आता नव्वद दिवस आहेत ना वेळ, ते करू आपण.
नक्की नक्की.
हां.
तुम्हाला आता वेळ आहे, तुम्हाला लगेच हे सगळे रेडी टू मूव्ह घर असतील तर तुम्हाला लगेच पत्र येईल आणि तुम्हाला पुढची प्रोसेस पूर्ण करायची. तर हे होते मित्रांनो म्हाडाचे विजेते, ज्यांनी आपल्यासोबत काही त्यांचे मत मांडले, त्यांनी त्यांचे विचार अं, मांडलेले आहेत. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पुढच्या वर्षी नवीन लॉटरी नक्कीच खेळायला मिळणार आहे किंवा नवीन लॉटरीमध्ये अर्ज करायला तुम्हाला नक्कीच पुढच्या वेळेस संधी मिळणार आहे. मी Ramesh Kurude, R K property news, Mumbai. धन्यवाद सर.